नाशिकच्या पालकमंत्रीपदावर आता नवा ट्विस्ट. छगन भुजबळांच्या पुनरागमनामुळे राजकारणात खळबळ माजली आहे. या एकाच एंट्रीनं तीन मोठ्या नेत्यांची डोकेदुखी वाढवली. नक्की काय आहे हा सगळा प्रकार? चला सविस्तर समजून घेऊया. आज सकाळी मुंबईच्या राजभवनात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते chhaganbhujbal यांनी पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. धनंजय मुंडेच्या मंत्रिमंडळातील गच्छंतीमुळे रिक्त झालेलं स्थान भुजबळांनी घेतलं आहे. पण खरी बातमी आहे नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून. नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी आधीपासूनच जोरदार स्पर्धा होती. राष्ट्रवादीचे manikaravkokate, शिंदे गटाचे dadabhuse आणि भाजपचे girishmahajan हे तिघं दावेदार होते. पण आता भुजबळांनी शपथ घेतल्याने या स्पर्धेत नवा आणि वजनदार चेहरा उतरला आहे. नाशिकमध्ये kumbhmela होणार असल्यामुळे पालकमंत्रीपदाचं महत्त्व वाढलेलं आहे. यामुळे सर्व पक्ष या पदासाठी आक्रमक झाले. राष्ट्रवादी म्हणते आमच्याकडे जिल्ह्यात सर्वाधिक आमदार आहेत. shivsena म्हणते dadabhuse हे स्थानिक आणि अनुभवी नेते आहे. तर भाजपकडून girishmahajan यांचं नाव पुढे आहे, ज्यांनी प्रजासत्ताक दिनी झेंडावंदन केलं होतं. या साऱ्या घडामोडीमुळे महायुतीत अंतर्गत संघर्ष वाढला आहे. एकोणवीस जानेवारीला पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली, पण नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू झाला. dadabhuse यांना डावलणं हे शिवसेनेसाठी मोठा अपमान मानलं जात आहे. छगन भुजबळांची दमदार एंट्री ही या सगळ्या स्पर्धेतील गेम चेंजर ठरू शकते. आता मुख्यमंत्री आणि महायुतीचे नेते नेमका काय निर्णय घेतात, नाशिकच्या पालकमंत्रीपदाची ही रस्सीखेच कुणाच्या बाजूने जाते हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. तुमचं मत काय? नाशिकचा पालकमंत्री कोण व्हावा? कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि बोल बिंदासला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा नवे अपडेट, नवे विश्लेषण फक्त बोल बिंदासवर.